Hello everyone, welcome back to OOAcademy. बघा, TAIT भरती जी आहे आपली बुद्धिमत्ता महत्वाचे टॉपिक बॅच बघा, ठीक आहे. आता बुद्धिमत्तेमध्ये तुम्हाला महत्वाचे इम्पॉर्टंट टॉपिक्स काय काय ते तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. त्याच्यावर तुम्हाला शॉर्ट ट्रिक सुद्धा सांगणार आहे, म्हणजे बुद्धिमत्ताचे जेवढे तुम्हाला मार्क आहे ते तुमचे फिक्स होऊन जाणार, ठीक आहे. त्या अगोदर आपण पाहून घेऊया आपली TAIT भरती, ठीक आहे, जी नवीन बॅच आपली स्टार्ट झालेली आहे. त्याच्यामध्ये बघा शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नात यश मिळवा, बेसिक पासून तयारी करून घेतली जाणार आहे. फक्त पन्नास विद्यार्थ्यांसाठी प्रवेश आहे. टेस्ट सिरीज नोट सर्व पेपर पॅटर्न नुसार आणि लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. हे काय नवीन बॅच तुमची सुरू झालेली आहे, ऍडमिशन ओपन झालेले आहे, ठीक आहे. त्यामुळे ज्यांना ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी लगेच लवकरात लवकर वेळ न वाया घालवता ऍडमिशन घेऊन टाकायचं आहे, बॅच जॉईन करून घ्यायची आहे, ठीक आहे. बघा आता तुम्हाला बुद्धिमत्तेमध्ये इम्पॉर्टंट टॉपिक कोणते कोणते आहे, ठीक आहे. आता नाते घड्याळ, ठीक आहे, घड्याळ जे आहे वॉच, घड्याळावर तुम्हाला खूप सारे क्वेश्चन विचारले जातात, ठीक आहे. आणि तो अत्यंत हार्ड तो हार्ड टॉपिक आहे, म्हणजे काही काहींना तो हार्ड टॉपिक जातो, ठीक आहे. आणि खूप जणांना त्याच्यावर शॉर्ट ट्रिक हवे असतात की घड्याळ आम्हाला हार्ड जातो, ठीक आहे. त्यानंतर नातेसंबंध, ठीक आहे. नातेसंबंध म्हणजे ब्लड रिलेशन वर तुम्हाला कन्फ्युजन होत असेल, ब्लड रिलेशन वर पण तुम्हाला क्वेश्चन येतात, ठीक आहे. बैठक व्यवस्था, त्यानंतर वेन आकृत्यांवर प्रश्न, दिशा ज्ञान, सांकेतिक भाषा, फासा, कानमापन, ठोकळा, सांकेतिक तुलना, मालिका, आकृत्यांवर प्रश्न, ठीक आहे. मग एवढेच टॉपिक इम्पॉर्टंट आहेत का? नाही, तर अजून खूप टॉपिक आहे जे तुम्हाला इम्पॉर्टंट आहेत, ठीक आहे. सो बघा, म्हणजे आकृत्यांवर पण क्वेश्चन येतात की पाण्यातील प्रतिमा, आरशातील प्रतिमा, आकृती पूर्ण करा, संकीर्ण प्रश्न, ठीक आहे. असे खूप सारे क्वेश्चन असतात, किंवा वयवारी, ठीक आहे, किंवा अजून खूप असे टॉपिक आहेत जे तुम्हाला इम्पॉर्टंट आहे. डाईस, फासा, अंकमालिका आणि वर्णमालिका, अजून लयबद्ध मालिका, हे जे आहे ते तुम्हाला एक्झाम मध्ये एकशे एक टक्का विचारलं जातं. आणि हे जे टॉपिक मी इथे लिहिले ते तुम्हाला विचारलंच जातात एक्झाम मध्ये, ठीक आहे. आणि ह्याचं शॉर्ट ट्रिक सुद्धा तुम्हाला हवे असतात की मॅडम आम्हाला हे टॉपिक हार्ड जातात तर ह्याच्यावर शॉर्ट ट्रिक काय आहे, ठीक आहे. सो तुम्हाला त्याच्यावर शॉर्ट ट्रिक सुद्धा देण्यात येतात, ठीक आहे. आता पाहूयात आपण क्वेश्चन आहे आपल्याला वीस जानेवारी दोन हजार सोळा ला मंगळवार होता, तर त्याच वर्षी महाराष्ट्र दिन कोणत्या वारी येणार आहे असं तुम्हाला क्वेश्चन आलेला असतो क्वेश्चन मध्ये, ठीक आहे. आता तुम्हाला काय सांगितलंय, जेव्हा तुम्हाला विचारलं जातं की त्याच इयरला काय करणार, मग त्यावेळी तुम्ही बघा, पण त्या अगोदर तुम्हाला बघा महाराष्ट्र दिन, ठीक आहे. आता त्याची तुम्हाला डेट दिलेली का आहे का नाही, बघा काही काही डेट जे असतात म्हणजे शिक्षक दिन झालं, ठीक आहे, महात्मा गांधी जयंती झालं, प्रजासत्ताक दिन झाला, ठीक आहे. अजून असे दिवस आहेत ज्यांचे फिक्स डेट असते, ठीक आहे, त्यांचे कधी कधी देत नाही, नाताळ वगैरे, ठीक आहे. त्या डेट आपल्याला माहित करून घ्यायच्या असतात, त्यामुळे तुम्हाला ते पाठ करायचे आहे, ठीक आहे. आता बघूयात आपण आता वीस जानेवारी, ठीक आहे, वीस जानेवारी दोन हजार सोळा काय आहे, मंगळ मंगळवार. आता त्याच वर्षी महाराष्ट्र दिन कधी, म्हणजे एक मे.
एक मे दोन हजार सोळा काय असणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, त्याच वर्षात तुम्हाला सांगितले फक्त महिन्याचा गॅप आहे, तर जानेवारी पासून तुम्ही मे पर्यंत येणार. ठीक आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे. तुम्हाला मी सांगितलेलं आहे की जेव्हा पण पहिली डेट आणि शेवटची डेट ही अगोदर लिहून घ्यायची. म्हणजेच काय, तर बघा कधी पण मे ची जी डेट काढायची ती म्हणजे इथे एक तारीख आली. ठीक आहे, आता जानेवारी मध्ये दिवस असतात एकतीस, तर एकतीस मधून कधी पण तुम्हाला हे वीस मायनस करायचे असतात. ठीक आहे, आता वीस एकतीस मधून वीस जर मायनस केले तुमचे ना दिवस अकरा. ठीक आहे, अकरा दिवस येणार तुमचे. आता इथे तुम्हाला सांगायचे, इथे तुम्ही म्हणता की मॅडम इथे एक्स्ट्रा डेज कसे घ्यायचे, तर बघा फेब्रुवारी महिन्यामध्ये जर तुम्हाला एक्स्ट्रा डेज घ्यायचे असेल तर साधा जर वर्ष असेल तर तुमचा एक्स्ट्रा डेज फक्त शून्य येणार, लीप वर्ष असेल तर तुमचा एक्स्ट्रा डेज काय येणार, एक येणार. तो कसा काय एक येणार बघा, जेव्हा साधा इयर म्हणजे अठ्ठावीसचा असेल तर आपण भाग देणार सातला, तेव्हा झिरो. बघा सात चौक अठ्ठावीस म्हणजे बाकी येणार झिरो, जी बाकी असते ती तुमची एक्स्ट्रा डेज असतो. ठीक आहे, पण आधी क्वेश्चन मध्ये बघून घ्यायचं की आपला दिलेला वर्ष हा साधा वर्ष आहे की लीप वर्ष आहे. आता जर तुम्ही बघितलं दोन हजार सोळा तर तो लीप वर्ष आहे. मॅडम लीप वर्ष कसं ओळखायचं, तर ज्या दोन संख्येला चार ने निशेष भाग जातो तो आपला लीप वर्ष होतो. ठीक आहे, आणि जर शे म्हणजे सोळाशे, सतराशे, अठराशे, ठीक आहे, असं जर असतं त्याला जर चारशे ने निशेष भाग गेला पूर्ण तर तो आपला लीप वर्ष असतो. ठीक आहे, मग आता लीप वर्षामध्ये एक बघा फेब्रुवारी मध्ये लीप वर्ष असेल तर तुम्हाला एकोणतीस दिवस असतात, मग एकोणतीस भागिले सात तुम्ही करता. ठीक आहे, म्हणजे सात चौक अठ्ठावीस आणि एक बाकी, म्हणजे लीप वर्षामध्ये एक्स्ट्रा डेज हा असतो एक. का तो एक घेणार, कारण दोन हजार सोळा हा लीप वर्ष आहे, म्हणजे इथे घेतला फेब्रुवारीचा एक. आता मॅडम आम्ही एक्स्ट्रा डेज कसं ओळखायचं बघा, तुम्हाला एक शॉर्ट ट्रिक सांगितली होती मी की मॅडम तीस तीस दिवसांचा महिना आणि एकतीस दिवसांचा महिना कसा ओळखायचा. ठीक आहे, तर बघा फेब्रुवारी तर आपल्याला माहिती आहे साधं इयर असेल तर अठ्ठावीस दिवस, ठीक आहे, लीप वर्ष असेल तर एकोणतीस दिवस. ठीक आहे, हे तुम्हाला माहिती आहे कन्फर्म. पण जर तुम्हाला क्वेश्चन मध्ये आलं की बघा असा हात आहे आपला, उंच जो डोंगर आहे, ठीक आहे, उंच डोंगर आहे तो आपला एकतीसचा, खालचा जो डोंगर आहे तो आपला तीसचा असतो. आता फेब्रुवारी आपल्याला माहिती आहे अठ्ठावीस किंवा एकोणतीस, तो काउंट करू नका. समजा हा फेब्रुवारी, मार्च मध्ये एकतीस, एप्रिल म्हणजे तीस, मे म्हणजे एकतीस, जून म्हणजे तीस, जुलै मध्ये एकतीस. ठीक आहे, परत ऑगस्टला उंच डोंगर म्हणजे एकतीस, सप्टेंबरला तीस, नोव्हेंबरला काय येणार तीस आणि डिसेंबरला एकतीस. ठीक आहे, असं तुम्हाला काउंट करायचं, ही शॉर्ट ट्रिक तुम्हाला सांगितली. ठीक आहे, मग आता मार्च महिन्यामध्ये एकतीस दिवस असतात, ज्यांना एकतीस दिवसांचा महिना असतो त्यांचा एक्स्ट्रा डेज असतो तीन. ठीक आहे, ज्यांचा तीस दिवसांचा महिना असतो त्यांना एक्स्ट्रा डेज दोन. मग मॅडम तुम्ही एक्स्ट्रा डेज कसे काढले, ठीक आहे, मग त्यासाठी बघा तुम्हाला ते पण दाखवते. एकतीस दिवसांचा महिना असेल तर सात ने भागलं, सात चौक अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, तीन जी बाकी आहे म्हणजे एकतीस जेव्हा महिना असेल एकतीस दिवसांचा तेव्हा तुमचा एक्स्ट्रा डेज तीन, आणि जेव्हा तीस दिवसांचा महिना असणार आहे तेव्हा पण सात ने जर भागलं तर सात चौक अठ्ठावीस आणि दोन बाकी राहणार, म्हणजे तीस ला दोन एक्स्ट्रा डेज येणार आहे. ठीक आहे, मग आता मार्च आपला आहे एकतीस दिवसांचा म्हणजे तुमचा तीन एक्स्ट्रा डेज येणार.
एप्रिल आहे तीसचा म्हणजे एक्स्ट्रा देणार दोन. ह्यांना काउंट करा, अकरा आणि एक बारा, बारा आणि तीन तेरा, चौदा, पंधरा, पंधरा आणि दोन सोळा, सतरा आणि एक अठरा. अठराला जेव्हा तुम्ही सातने भाग देणार तेव्हा बघा सात दुने चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, चार, म्हणजे ही चार बाकी आहे. ठीक आहे, ही बाकी म्हणजे तुम्ही काय करणार, चारने पुढे जाणार म्हणजे बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, म्हणजे तुमचा आन्सर येणार आहे ऑप्शन नंबर थर्ड शनिवार. हे काय ना तुमचा करेक्ट वन आन्सर येणार आहे. ठीक आहे, हे झालं दिनदर्शिकेवर क्वेश्चन. ठीक आहे, दिनदर्शिकेवर क्लिअर आहे. चला नेक्स्ट बघूया आपण. चला नेक्स्ट आपला क्वेश्चन घेऊया आपण ठोकळ्यावर. ठीक आहे, जर ठोकळा असा आपल्याला दिलेला असतो एक्झाम, ठीक आहे, असा ठोकळा असतो. ठीक आहे, या ठोकळ्यावर बघा असं तुम्हाला दिलेलं असतं. आता असं जेव्हा ठोकळा असतं, सरळ ठोकळ्यावर तुम्हाला विचारलं असतं की विरुद्ध अंक कोणता, तर विरुद्ध अंक काढण्यासाठी तुम्हाला काय करायचे की जे दोन ठोकळे घ्यायचे त्यांच्यामध्ये सेम सेम अंक असेल. जर तुम्ही इथे बघितला तर इथे बघा तीन हा सेम अंक आहे, तर तीनला आपण बाहेर काढलं आणि सीधा क्लॉकवाईज गेलो, म्हणजे तीन नंतर दोन, दोन नंतर एक. ठीक आहे, परत क्लॉकवाईज गेलो, तीन नंतर पाच, चार नंतर पाच नंतर चार, म्हणजे एकच्या विरुद्ध पृष्ठावर तीन, दोनच्या विरुद्ध पृष्ठावर पाच. ठीक आहे, पण कधी कधी क्वेश्चन तुम्हाला कसं येतं बघा, कधी कधी तुम्हाला क्वेश्चन असं पण येतं बघा, जेव्हा तुम्हाला ह्या क्वेश्चन मध्ये आता सेम अंक आहे पण काही ठोकळ्यांमध्ये तुम्हाला सेम अंक दिलेलाच नसतो, कोणता सेम अंक नसतो, मग त्यावेळी तुम्ही काय करणार, त्यावेळी तुम्ही विरुद्ध अंक सांगू शकता का नाही? मग त्यावेळी तुम्हाला एक ऑप्शन असतं की निश्चित सांगता येत नाही, ते तुम्हाला काय करायचंय, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे, निश्चित सांगता येत नाही, कारण सेम कोणताच अंक येत नाही, सो आपण त्याच्या विरुद्ध अंकावर काय येणार आहे विरुद्ध दिशेला, ठीक आहे, ते आपण सांगू शकत नाही म्हणून निश्चित सांगता येत नाही, त्याचा आन्सर येणार. ठीक आहे, त्यानंतर जे इम्पॉर्टंट टॉपिक आहे म्हणजे आकृत्यांची संख्या मोजणे. ठीक आहे, आकृत्यांची संख्या, तर मग आकृत्यांची संख्या कशी मोजायची ते बघूया. आता इथे समजा त्रिकोण तुम्हाला दिले, सांगितलं ह्याच्यामध्ये किती त्रिकोण आहे, काय करणार तुम्ही सरळ बघा, इथे एक, इथे दोन, इथे तीन, त्यांची बेरीज करा, तीन आणि तीन सहा, म्हणजे ह्याच्यामध्ये किती त्रिकोण आहेत तर सहा त्रिकोण आहेत. क्लिअर आहे. समजा तुम्हाला चौकोन विचारले जातात, ठीक आहे, चौकोन, चौकोन काय करणार, इथे एक दोन तीन, एक दोन तीन, चौकोन कसं काढतात, उभ्यांची बेरीज आणि गुणीला आडव्यांची बेरीज. मग उभ्यांची बेरीज म्हणजे काय बघा, उभ्यांची बेरीज म्हणजे काय, हे उभ्यांची एक दोन तीन, एक दोन तीन, ठीक आहे, गुणीला आडव्यांची बेरीज म्हणजे हे एक दोन तीन, ठीक आहे, गुणीला हे एक दोन तीन. मग आता बघा तीन आणि तीन सहा, सहा आणि हे सात छत्तीस, म्हणजे एकूण किती सहा सहा छत्तीस. किती ह्याच्यामध्ये चौकोन आहे तर छत्तीस चौकोन आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला चौरस पण सांगतात काढायला, चौरस काय ना, ठीक आहे, तर चौरस कसं काढतात बघा, ठीक आहे, ह्याच्यामध्ये पण तुम्ही नंबर लिहून घ्यायचे. आता चौरस कसं काढणार इथे लिहून देते, हे तुमचे चौकोन आहेत आणि चौकोन कसे काउंट करणार. ठीक आहे, चौकोन कसे काउंट करणार. आता चौकोन म्हणजे बघा काय काउंट करणार, सॉरी चौरस, इथे इथे चौकोन काढले, तिथे चौरस आहे, मी चौकोन चौरस बघा हे तीन गुणिला तीन अधिक हे दोन गुणिला दोन प्लस मॅक्स म्हणजे जो मोठा अंक असेल तो तिथे एकच बाकी आहे तो एकच लिहिला आपण. तीन त्रिक नऊ अधिक बे दुने चार अधिक एक नऊ आणि चार दहा अकरा बारा तेरा आणि एक चौदा, म्हणजे ह्याच्यामध्ये चौदा एकूण काय आहे चौरस आहे. ठीक आहे, आता त्यानंतर अजून एक येतं ते म्हणजे काय ते बघा, त्याच्यामध्ये अजून त्रिकोण कशा टाईपचा येतोय बघा. त्याच्यानंतरला असं पण येतं. ठीक आहे, आणि असं त्याच्यामुळे तुम्हाला असं एक देतात आणि एक असं. मग इथे काय करणार तुम्ही, आधी हे एक दोन तीन हे लिहून घ्यायचं. आता हा एक आणि हा दुसरा चौकोन असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर हा इथे झाला, इथे एक येणार आहे, इथे इथे दोन येणार. ठीक आहे, त्यामुळे काय करायचंय परत हे तुम्हाला काय करायचंय काउंट करायचे आहेत, म्हणजे एकूण किती चौकोन येणार आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये पार्टिशन येतो. ठीक आहे, आता तुम्हाला सांगितलं तर सरळ रेषा किती आहे. ठीक आहे, सरळ रेषा पण तुम्हाला विचारलेले जातात, म्हणजे आडव्या रेषा आणि उभ्या रेषा. ठीक आहे, मग काय करायचं, रेषा काउंट करायच्या असेल तर आडव्या आडव्या रेषांची संख्या लिहून घ्यायची अगोदर, तिरप्या रेषांची संख्या लिहून घ्यायची आणि उभ्या रेषांची संख्या, आणि हे तुम्हाला काउंट करायचे आहे. ठीक आहे, हे तुम्हाला झालं आकृत्यांची संख्या काउंट करणे. ठीक आहे, तर आपली TAIT भरती जी आहे न्यू बॅच स्टार्ट झालेली आहे. शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नात यश मिळवा. बेसिक पासून तयारी करून घेतली जाईल. फक्त पन्नास विद्यार्थ्यांसाठी प्रवेश आहे. टेस्ट सिरीज लगेच नोट सर्व पेपर पॅटर्ननुसार लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला ह्या नंबरवर कॉल करायचा आहे eight zero one zero four five double seven six. ठीक आहे, बघा नवीन बॅच सुरू आहे, ऍडमिशन ओपन आहे. लवकरात लवकर ज्यांना कोणाला बॅच घ्यायची आहे त्यांनी बॅच घेऊन टाकायची आहे. बघा आपल्याकडे सगळ्या टॉपिकवर शॉर्ट ट्रिक्स आहेत. बुद्धिमत्ता हा सगळ्यात हार्ड टॉपिक आहे आणि त्याच्यामध्ये जास्त तुम्ही बघत असेल तर ऐंशी मार्क सत्तर मार्क जास्त करून बुद्धिमत्तेला जास्त मार्क्स आहेत आणि त्यासाठी तुम्हाला शॉर्ट ट्रिक्स हवे असतील, सगळ्या टॉपिकवर तुम्हाला शॉर्ट ट्रिक्स देण्यात येतील आणि शॉर्ट ट्रिक्स हवे असेल तर तुम्हाला बॅच लवकरात लवकर जॉईन करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करायचं आहे, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, thank you.